विचारायचे की अजून नाही का फरक पडला.
अहो पण टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण नसतंच आहे.
भरपूर काही टॉर्चर्स या ठिकाणी झाले होते.
माझं नाव नलिनी गणेश डेंबळकर. आम्हाला लग्नाला तेरा वर्षानंतर मूल झाले.
तेरा वर्ष माझ्या मुलीला काहीच नव्हतं. तेरा वर्षानंतर आशिष सरांचा फरक पडला ट्रीटमेंटचा आणि हे आज नातवंड आमच्या मांडीवर आहे.
सर, विशेष म्हणजे ग्रामीण भागातले असल्यामुळे आम्ही ग्रामीण भागात सहसा द देवदेवतांचे भ्याड हे म्हणतात आपण, मग हे टाईपमध्ये तुम्हाला सटवाई आहे, हे आहे, हे अशा प्रकारचे भरपूर ठिकाणी आम्ही प्रयत्न केले.
विचारायचे की अजून नाही का फरक पडला, हा डॉक्टर नाही तो डॉक्टर, तो डॉक्टर नाही तर दुसरा डॉक्टर.
आशिष सरांनी इथं कॅम्प होता दौंडला, त्यांच्या दौंडच्या कॅम्पमध्ये त्यांनी कसं कसं काय करावं लागेल आपल्याला, कसं करावं लागेल त्या संदर्भात मार्गदर्शन केलं आणि त्या त्यांच्या थ्रू आम्ही Baramati ला त्यांच्या हॉस्पिटलला गेलो. हॉस्पिटलला गेल्यावरती त्यांनी व्यवस्थित समजून सांगितलं आशिष सरांनी की असं असं करावं लागेल, असं असं सिच्युएशन जावा, अशी ट्रीटमेंट घ्या. वेळोवेळी त्यांच्या मा त्यांचे सल्ले आम्ही ऐकत गेलो. त्यांचे आज सल्ले ऐकल्यामुळे आज हे आम्हाला दोन अपत्य प्राप्त झाली. खूप छान वाटलं. आशिष सर, पाटील सर हे दोन जे आहेत ते खूप आमच्यासाठी देवताच म्हणावं लागेल असं म्हणावं लागेल. तर त्यांनी भरपूर काही असं सहकार्य करून आम्हाला हे दोन अपत्य आमच्या पदरात टाकली, त्याबद्दल त्यांचे त्यांचे व त्यांच्या सहकर्मचाऱ्यांचे विशेष आभार मानतो.